नमस्कार, ABP 24 तासमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा ABP 24 तास हा चॅनेल सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये बंडखोरी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत प्रामुख्याने होणार असल्याचे चित्र जरी स्पष्ट असले तरी महायुती व महाविकास आघाडीमध्ये अनेक दिग्गज उमेदवार असल्याने या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये अनेकांची उमेदवारी मिळण्यासाठी धडपड सुरू आहे. परंतु जर उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरीची मात्र शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आम आदमी पक्ष असे घटक पक्ष आहेत. तर महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असे घटक पक्ष आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांना दणदणीत यश पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालं. यानंतर एक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्याचे वातावरण होते. तर महायुतीमध्ये अनेक दिग्गज उमेदवार असल्याने उमेदवारीसाठी मोठी रस्सीखेच होणार असल्याचे चित्र पाहावयास मिळते. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे विद्यमान आमदार संजय जगताप तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून संभाजी झेंडे यांची नावे सध्या चर्चेमध्ये आहेत. तर भाजपाकडून माजी आमदार अशोक टेकवडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदर कामठे, शिवसेनेचे विजय शिवतारे यांची नावे सध्या चर्चेमध्ये आहेत. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जगताप विविध विकास कामांच्या माध्यमातून मोठा जनसंपर्क असून त्यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. तर भाजपकडून माजी आमदार अशोक टेकावडे यांचा मोठा जनसंपर्क त्या काळी होता. त्यांनी मोठ्या प्रमाणावर विविध विकास कामे केली होती, त्यामुळे त्यांचाही मोठा जनसंपर्क आहे. तर माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांनी देखील आपला कोंढवा या भागातून मोठा त्यांचा जनसंपर्क आहे. त्याच धर्तीवरती त्यांनी पुरंदरमध्ये देखील मोठ्या पद्धतीने जनसंपर्क ठेवलेला आहे. आणि घाटाखालचा म्हणजेच हवेली तालुक्यातील हा एक संधी मिळाली तर हा एक मोठा त्यांच्यासाठी जमेची बाजू असू शकते, कारण खाली घाटाच्या खाली जवळपास 2-2.25 लाख मतदार आहेत अशी देखील चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून मध्यवर्ती सहकारी बँकेचे दिगंबर दुर्गाडे हे देखील सध्या चर्चेमध्ये आहेत. त्यांनी देखील आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून मोठा जनसंपर्क ठेवलेला आहे. तर तालुक्यामध्ये नव्यानेच युवकांचा चेहरा म्हणून जिल्हा परिषदेचे सदस्य दत्ता झुरंगे यांनी देखील तयारी सुरू केली असल्याचे पाहावयास मिळते. तर पुरंदर व हवेली मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी संपूर्ण तालुक्यामध्ये फ्लेक्सबाजी करून चर्चेला एकच उदाहरण आणले होते. दत्ता झुरंगे हे सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, त्यानंतर काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवून त्यांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक खेळली होती, त्यामध्ये त्यांना यश संपादन करता आले होते. यानंतर मात्र त्यांनी काँग्रेस पक्षाला शह देत आता ते राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये गेले असून सध्या विधानसभेची तयारी करीत आहेत. धन्यवाद.